महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय परिस्थितीवर पुण्यातील व्यंगचित्रकार अमित पापळ यांनी आपल्या खास शैलीतून फटकारे ओढलेत. आपल्या व्यंगचित्रांच्या माध्यमातून ते वाचाळवीर गद्दारांना चांगलंच बाळकडू देत आहेत. पुण्याच्या अमित पापळ यांचे हे पुणेरी स्टाईल फटकारे चर्चेचा विषय ठरतायत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त बालगंधर्व कलादालनात व्यंगचित्रकार अमित पापळ यांच्या राजकीय व्यंगचित्रांच्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. कमीत कमी शब्दांमध्ये व्यक्त होणारा कलाकार म्हणजे व्यंगचित्रकार. आपल्या खास शैलीतून रेखाटलेल्या चित्रातून समाजातील चुकीच्या गोष्टींना वाचा फोडण्याची ताकद व्यंगचित्रकारामध्ये असते. पुण्यातील अमित पापळ हे देखील आपल्या व्यंगचित्राच्या खास शैलीतून महाराष्ट्रातील बिघडलेल्या राजकीय परिस्थितीवर पुणेरी स्टाईलने फटकारे ओढतायत.